केरळच्या वाजाचल परिसरात ही घटना घडून गेली. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेला आहे, ज्यात एक हत्ती चालकुडी नदीच्या वेगाने वाहणाऱ्या पाण्यातून जाताना दिसत आहे. बिचारा हत्ती अनेक तास या पाण्यात अडकून राहतो आणि इथून निघण्याचा खूप प्रयत्न करतो. त्याच्यासोबत शेवटी काय घडलेलं आहे ते पहा. तो पुराच्या पाण्यात मध्येच अडकलेला दिसत आहे. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की हत्ती पाण्याच्या मध्यभागी उभा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हळूहळू किनाऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचे अर्धे शरीर पाण्यात बुडाले आहे, परंतु तरीही तो सतत प्रयत्न करत राहतो. हत्ती अशा प्रकारे पाण्यात अडकला जातो की तिथे उपस्थित असलेले लोकही त्याला वाचवण्यासाठी काहीही करू शकत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा वन अधिकाऱ्यांना हत्ती अडकल्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवले. त्याला भीती होती की हत्ती पाण्यात वाहून जाईल, म्हणून वन अधिकाऱ्यांनी पाण्याचा प्रवाह कमी करण्यास सांगितले. या निर्णयामुळे हत्ती नदी ओलांडू शकला आणि सुमारे 3 तासानंतर तो नदी ओलांडून जंगलात परत गेला. घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. लोकांनी हत्तीच्या धाडसाचे कौतुक केले तर योग्य वेळी योग्य पाऊल उचलणाऱ्या वन अधिकाऱ्यांचे आभार मानलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा.